नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या द्वारकाधीश साडी सेंटर या मराठी युट्यूब चॅनलवर. रक्षाबंधन गणपतीसाठी खूप सुंदर असं नवीन नवीन कलेक्शन आलेले आहे. नेहमीच्या नेहमी आपण रोजच्या रोज व्हिडिओच्या माध्यमातून कस्टमर परत पोहोचत आहेत. इंस्टाग्रामवर कस्टमर आपल्याला चांगला प्रतिसाद देतात, यूट्यूबवर चांगला प्रतिसाद देतात. खूप सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. सिंगल कलरमध्ये, काठपदरमध्ये, प्रिंटेडमध्ये, कॉटनमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आलेल्या आहेत. खूप साऱ्या व्हरायटी घेऊन आलेलो आहे. आता डिस्काउंटचा खूपच वेळ कमी राहिलेला आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत आपला डिस्काउंट सेल आहे. पन्नास ते साठ टक्क्याची ऑफर आहे आपली. तर लवकरात लवकर द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. खूप सुंदर अशी व्हरायटी घेऊन आलेलो आहे. मुनिया बॉर्डरमध्ये बघू शकता, येलो कलरची त्याला बॉर्डर येणार, मुनिया बॉर्डर, मीना पदर येईल, पल्लू बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे. आणि तुम्हाला जसं सांगतो आम्ही व्हिडिओमध्ये बघताच तुम्ही सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढी व्हरायटी असते आपल्याकडे, एनी टाइम रेडी भेटते. कुठे तुम्हाला सिंगलमध्ये व्हरायटी मिळणार नाही, पण आपल्याकडे पनवेलला आल्यानंतर तुम्हाला सिंगल कलरमध्ये, एका कलरमध्ये पाहिजे तेवढी व्हरायटी पाहिजे तेवढे तुम्हाला कलेक्शन बघायला भेटेल. तर सुरू करूया व्हिडिओला. सिंगलचा खजाना, एकाच कलरमध्ये जेवढे पाहिजे तेवढे पीस भेटतील तुम्हाला. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सुंदर व्हरायटी आलेली आहे. लवकरात लवकर पनवेलला या द्वारकाधीश साडी सेंटरमध्ये. स्क्रीनवर माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघू शकता. सिंगल कलरमध्ये किती व्हरायटी आपल्याकडे. काठपदरमध्ये मुनिया बॉर्डर, मुनिया पैठणी, सुंदर अशी व्हरायटी आहे. तर मंडळी पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. छान छान व्हरायटी आलेली आहे. नवीन व्हरायटीचा लाभ घ्या, ऑफर्सचा लाभ घ्या. खूप सारे व्हरायटी आलेले आहेत. याच्यामध्ये दुसरे कलर सुद्धा आहेत, बघू शकता. ढीगच्या ढीग आपल्याकडे आहे. हे बघा, सिंगल कलर मध्ये पाहिजे तशी व्हरायटी, सुंदर सुंदर. याच्यामध्ये दुसऱ्या आपल्याकडे कलर सुद्धा आहे, ते कलर सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर मध्ये इथे या. सुंदर असा कॅटलॉग पीस आहे, सुंदर अशी साडी आहे. रक्षाबंधन गणपतीसाठी सुंदर कलेक्शन आलेलं आहे. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा, ऑफर्सचा लाभ घ्या. तर मंडळी बघू शकता, सुंदर असा वाईन कलर, मुनिया पैठणी, छान व्हरायटी आलेली आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. याच्यामध्ये तुम्हाला जर दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, शंभर जेवढे पीस पाहिजे असतील तेवढे पीस तुम्हाला एनी टाइम अवेलेबल भेटतील. बघू शकता, साड्यांचा पूर्ण खजाना आपल्याकडे आहे. छान छान व्हरायटी आलेल्या आहेत. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सुंदर अशी व्हरायटी आहे. लवकरात लवकर साडीचा ऑफर्सचा लाभ घ्या. डिझाईन खूप सारे आलेले आहेत, पुष्कळ डिझाईन आलेले आहेत. बंडल बघू शकता, अख्खे बंडलचे बंडल आहेत आपल्याकडे.
छान छान व्हरायटी आलेली आहे. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. जेवढे पीस पाहिजेत, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, शंभर, जेवढे पीस पाहिजेत तेवढे एनी टाइम तुम्हाला रेडी भेटतील. पूर्ण रेडी स्टॉक आहे. फक्त आपण व्हिडिओमध्ये दाखवत नाही, आपल्याकडे टोटली तुम्हाला अवेलेबल स्टॉक भेटेल. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर मंडळी बघू शकता, खूप सुंदर असा आकाशी कलर, मुनिया बॉर्डर, त्याच्यावर राणी कलरचा मीना बुट्टा आहे, नेव्ही ब्लू कलरचा मीना बुट्टा आहे. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे. याच्यामध्ये सहा ते सात कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. एका कलरमध्ये तुम्हाला पन्नास पीस, शंभर पीस, वीस पीस आता रक्षाबंधनसाठी, गणपतीसाठी पाहिजे असतील, एनी टाइम तुम्हाला अवेलेबल भेटतील. बघू शकता, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. सर्वप्रथम आपला जो इंस्टाग्राम चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, फॉलो करायला विसरू नका. सुंदर सुंदर व्हरायटीचा तुम्हाला लाभ घेता येतील. रोजच्या रोज नवीन नवीन व्हरायटी बघता येतील तुम्हाला. शिवाय खरेदी करायची असेल पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे या. छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य दिव्य असं होलसेलचं दुकान आहे आपलं. पूर्णच्या पूर्ण अखंड होलसेलचं दुकान आहे. खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. प्रिंटेड आहे, कॉटन आहे, काठपदर, सिल्क, सर्व व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय सिंगल कलरमध्ये तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे एनी टाइम रेडी पीस भेटतील आपल्याकडे. बाराही महिने तुम्हाला कलेक्शन बघायला भेटेल. टोटल न्यू कलेक्शन भेटेल आपल्याकडे. जुना माल कारण राहतच नाही आपल्याकडे. कस्टमरची एवढी गर्दी असते की मालच राहत नाहीये. बघू शकता, फक्त आम्ही बोलत नाही का सिंगल पीस दाखवायचा आणि त्यानंतर आमच्याकडे तुम्हाला ऑर्डर भेटेल. एनी टाइम रेडी तुम्हाला माल भेटेल माझ्याकडे. सगळ्याच्या सगळं पूर्ण रेडी माल असतो माझ्याकडे. बघू शकता, छान व्हरायटी आहे, सुंदर व्हरायटी आहे. मंडळी व्हिडिओला कंटिन्यू बघताय ना, बघू शकता खूप सुंदर असा राणी कलर, छान कलर आहे, छान व्हरायटी आहे. याच्यामध्ये कलर खूप सारे आहेत. तुम्ही बघितले याच्या आधी दोन कलर दाखवले, हा तिसरा कलर आहे. सुंदर कलर आहे. एक कलर मध्ये जेवढे पाहिजे तेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे पीस भेटतील. एनी टाइम रेडी आपल्याकडे अवेलेबल माल. मालाचा तुम्हाला जरा सुद्धा कमी नाही. फुल स्टॉक मध्ये भरपूर स्टॉक आहे.
खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर, फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य दिव्य आपलं असं होलसेलचं दुकान आहे. तिथे या, तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल, एनी टाइम रेडी भेटेल, सिंगल कलरमध्ये, सिंगल स्टॉकमध्ये. रक्षाबंधन, गणपती, नवरात्री, आपला गौरा गणपती आहे साखर चौथचे, त्याच्यासाठी तुम्हाला सिंगल कलरचा जेवढा माल पाहिजे एनी टाइम भेटेल तुम्हाला, सगळ्याच्या सगळं पूर्ण रेडीच्या रेडी. प्रत्येक व्हिडिओमध्ये रेडी स्टॉक दाखवतोय मी. तर जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रोजच्या रोज साड्यांचे अपडेट्स भेटत राहतील. शिवाय जास्तीत जास्त व्हिडिओ पण आपला शेअर करा, तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्यापर्यंत सुद्धा आपली व्हरायटी पोहोचत राहील. तर मंडळी बघू शकता, सुंदर असा मोरपीस कलर, मुनिया बॉर्डर कॉन्ट्रास्टमध्ये, कॉन्ट्रास्ट पल्लू येईल. सुंदर अशी व्हरायटी आलेली आहे मुनिया पैठणीमध्ये, सॉफ्ट सिल्क आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. दहा, वीस, पन्नास, शंभर जेवढे पीस पाहिजेत तेवढे तुम्हाला आपल्या जसं मी सांगतोय त्याप्रमाणे नेहमी तुम्हाला रेडीमध्ये भेटतील. सुंदर अशी व्हरायटी आहे. लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर व्हिजिट करा. शिवाय आपला जो व्हिडिओ आहे त्याला जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुंदर सुंदर व्हरायटीचा आनंद घ्या, लाभ घ्या. छान व्हरायटी आलेली आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत आपला पन्नास ते साठ टक्के डिस्काउंटची ऑफर राहिलेली आहे. तर मंडळी लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथं व्हिजिट करा. कस्टमरची फार गर्दी असते आपल्याकडे, रोजच्या रोज लांबून लांबून कस्टमर येतात. वसई, विरार, नालासोपारा, पालघर, ठाणा, ऐरोली, नवी मुंबई, मुंबई, अंधेरी, दादर, खूप साऱ्या ठिकाणाहून कस्टमर येतात. अलिबाग, पेण, कर्जत, खालापूर, चौक, खोपोली, भरपूर ठिकाणाहून कस्टमर येतात. त्यांना पाहिजे तशी व्हरायटी, रेडी व्हरायटी भेटते आपल्याकडे. ऑर्डर द्यायची गरज नाही तुम्हाला, पूर्णच्या पूर्ण रेडी स्टॉक भेटेल. प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सिंगल कलरचा स्टॉक दाखवतोय. बघू शकता पूर्णच्या पूर्ण असे ढीग आपल्याकडे असतात. शिवाय रॅकमध्ये पूर्ण तीन माळ्याचे आपली गोडाऊन आहेत. गोडाऊनमध्ये तुम्हाला सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढा माल भेटेल. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा. सुंदर सुंदर व्हरायटी आलेल्या आहेत. शिवाय आपली ऑफर लागलेली आहे, त्याचा लाभ घ्या.